माझी मुलगी दीपाली अजिंक्य निंबाळकर ही एक इलेक्ट्रिकल इलेक्ट्रॉनिक इंजिनियर होती आणि तिचं लग्न झालेलं साडेतीन वर्ष झालं. तिला वाठार निंबाळकर येथे दिली होती. तिच्या मिस्टरांचं नाव अजिंक्य हनुमान निंबाळकर, ते आर्मीमध्ये कामाला आहे. आणि आता काय झालं, साडेतीन वर्ष झालं लग्नाला, पण तिच्या तिला घरात खूप छळ होता. सासू सासरे, नंदा आणि पती त्यांच्याकडून शारीरिक मानसिक सगळा छळ तिला व्हायचा तिचा. आणि एवढं ती सहन करत होती, म्हणजे तिच्यात तेवढी सहनशीलता होती. आणि या आता ती प्रेग्नेंट होती, पाचवा महिना होता आणि पहिला पहिला बाळ पण तिचं दीड वर्षाचं आहे, मुलगी आहे तिला दीड वर्षाची. आणि ती सतरा ऑगस्ट या दिवशी आम्हाला सकाळी तिच्या मिस्टरांचा फोन आला साडेबारा वाजता की दीपाली खूप सिरियस आहे, हॉस्पिटलमध्ये ॲडमिट आहे, राऊत हॉस्पिटलमध्ये, तुम्ही सगळ्यांनी आत्ताच्या आत्ता या. तर आम्ही तिथं गेलो. आम्ही तिथं गेल्यावरती तिचे ते आमचे जावई आम्हाला भेटलेच नाही तिथं, त्यांनी आम्हाला परत तोंड पण दाखवलं नाही. आणि तिथं गेल्यावरती आम्हाला तिचे चुलत दीर सुजित निंबाळकर यांनी आम्हाला हॉस्पिटलमध्ये नेलं आणि तिथं गेल्यावर सांगितलं की दीपालीची आणि अजिंक्यची किरकोळ कारणावरून भांडण झालं आणि दीपालीनी गळफास लावून घेतला आणि त्यांनी आम्हाला डायरेक्ट बॉडी दाखवली. पण मला हे पूर्णपणे खोटं वाटतंय की डायरेक्ट ही अशी आत्महत्या करू शकत नाही. माझी मुलगी अशी भित्री नाही किंवा धाडसी होती, ती आत्महत्या करू शकत नाही आणि इतक्या लहान बाळांना सोडून कुठलीच आई जाऊ शकत नाही. त्याच्यामुळं मला असं म्हणायचं आहे की तो तिचा खून केलाय, आत्महत्या नाही, तिची आत्महत्या नसून हा तिचा खून आहे.
माझे नाव मारुती बाबुराव बासंगणे, मी बावधन गावाचा रहिवासी असून मला एक मु माझी मुलगी इंजिनियर होती आणि तिचा विवाह दोन हजार एकवीस साली झाला होता अजिंक्य निंबाळकर यांच्याशी. आणि स तीन वर्ष झाले या घटनेला. आणि ब तिला म्हणजे सातत्याने माझ्या कन्येचा मानसिक आणि शारीरिक छळ होतच होता. आणि सतरा ऑगस्ट दिवशी जेव्हा ते एक फोन आला आम्हाला तिथल्या पतीचा की असं असं तिला चक्कर येऊन ती चक्कर येऊन राऊत हॉस्पिटलमध्ये नेलं आहे. आणि तिच्या आधी ते रक्षाबंधनच्या दिवशी ते आमच्याकडे आले होते, दोन दिवस राहिले आणि राहून डायरेक्ट गे रक्षा राखी वगैरे बंधूला बांधून गेल्यानंतर बी सातच दिवसात माझी मुलगी अशी कशी करू शकेल की तिथं गेल्यानंतर त्यांनी असं सांगितल्यानंतर तिथं गेल्यानंतर आम्ही बघितलं त्या दवाखान्यात फोन आल्यानंतर, आणि तिथं सरकारी दवाखान्यात नसून ते म्हणजे खाजगी दवाखान्यात नसून ते सरकारी दवाखान्यात नेलं होतं. आणि तिथं गेल्यानंतर आम्हाला तिचे त्यांचे चुलत भाऊ सुजित निंबाळकर यांनी डायरेक्ट तिथं आम्हाला समजून सांगितलं की त्यांचे शाब्दिक वादातनं नॉर्मल भांडणं झाली, त्यातनं आमची कन्या, माझी कन्या दीपाली अजिंक्य निंबाळकर यांनी गळफास लावून आत्महत्या केली. पण माझं संशय माझा संशय असा आहे की आत्महत्या नसून घातपात खून केलेला आहे आणि हा खून बी केलेला असून ते तो खून त्यांनी घरीच केला असून त्या घरातलं म्हणजे त्या बेडरूममध्येच झाला असून तिथं कमीत कमी तिथं त्यांनी पोलीस पाटलांना बी पंचनामा न करता, पोलीस पाटलांना एक बी फोन न करता, परस्पर पोलीस स्टेशनला बी न करता ती बॉडी उतरायचं कारण काय त्यांचं एकटेच, आणि परस्पर त्यांनी बॉडी नेऊन खाजगी दवाखान्यात नेतात आणि तिथं आत्महत्या आपलं तिथं डेटचं कारण दाखवतात आणि तिथं डायरेक्ट सरकारी दवाखान्यात बॉडी पाठवतात. म्हणजे हे काय, हे संशयास्पदच आहे ना सगळं.
हे कुटुंब सर्वसामान्य कुटुंब आहे. आज अ, मुठभर सुद्धा जमीन नाही त्यांना. आज रोडच्या कडेला छोटंसं घर आहे. आज अ, आईनं हातशिलाई करून अ, वडिलांनी लाकडाच्या मिलमध्ये काम करतात, तरी मुलं शिकवली, बीटेक पर्यंत मुलगी शिकली, इंजिनियर झाली. आज मुलगी बघितलं तर आज तिला बघा लहान बाळ आहे, छोटंसं बाळ आहे तिचं, आणि क- पोटात एक बाळ होतं सहा महिन्याचं. तर एक विचार करण्यासारखी सर्वसामान्यांची गोष्ट आहे की आई आत्महत्या का करेल? घरी जाचाट असला तरी ती आत्महत्या करत नव्हती. तीन वर्ष या कुटुंबाला झाली. तीन वर्ष जाचाट जर असता तर दुसरं मूल रा दुसरा दुसरं मूल आज राहून ती आज डेअरिंगनं त्या ठिकाणी राहत होती जाचाट होत होता तरी तरी सुद्धा आम्हाला शंका आहे की हा शंभर टक्के घातपात आहे, आत्महत्या नाही. एवढंच मी या ठिकाणी सांगतो.
आणि ह्या घातपाताचा विषय तुम्ही का चार दिवसापूर्वी जी फलटण घटना घडली अ, त्यांच्यावर तुमचा आरोप आहे, तर त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
आज बघितलं तर जे ज्या पास पोस्टमास्टर झालं रिपोर्टमध्ये, तर त्या रिपोर्टवर त्या डॉक्टरांची, संबंधित डॉक्टरांची सही आणि न्यूजमध्ये जसं दाखवलं गेलं की बाबा अनेक रिपोर्ट म्हणजे बदललेले आहेत किंवा काय आहेत, तर आमची त्याच्या अगोदरपासून आई वडिलांची शिंग शक्यता आहे की अं, प्रशासनाला सांगताय की आमचा रिपोर्ट बदललेला आहे, तुम्ही दक्षता घ्या, हा घातपात आहे, हे काय आत्महत्या नाही, हा वेळोवेळी. त्यामुळे आज वाच्यता करण्यासाठी आम्ही पोलीस अधीक्षकांची गाडी घेतली.
अ, त- पोलीस
मॅडमांनी सांगितलं आम्ही संबंधित आयोकुंड कागदपत्र डॉक्युमेंट मागून घेतो आणि आम्ही संबंधित प्रशा ह्याला वाचा फोडण्याचं काम करतो. तुमचा जे आरोप आहे त्याची आम्ही सत्यता पडताळतो.